नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे बुधवार, तर चला मग आज करूया साफसफाई. मिशन साफसफाई आज, कारण आज आहे यांना सुट्टी आणि माझी आहे घरात ड्युटी. तर चला मग आता पहिले चहा घेऊन घेते. आणि आता वाजले आहे नऊ, कारण सगळे कामं आवरले आहे मी आणि थोडेसे भांडे घासायचे आहे, तर ते घासून घेईल आता. आणि नंतर मग थोडा नाश्ता केला की साफसफाईला सुरुवात. चला मग. चला आता वाजले होते दहा. चहा घेतल्यानंतर टमाटरची चटणी आणि पोळ्या बनवून घेतल्या स्वयंपाक. आणि कालचा थोडा मसाला भात शिल्लक होता. कालचा म्हणजे मंगळवारी माझा वाढदिवस झाला एकोणीस ऑगस्टला. तर मी संध्याकाळी मसाला भात आणि जिलेबी होती आणि दह्याची कढी पण होती. तर तिथला थोडासा मसाला भात शिल्लक होता, तर तोच मसाला भाताचा नाश्ता करून घेतला आणि स चटणीची सॉरी टमाटरची चटणी आणि पोळ्या बनवून ठेवल्या स्वयंपाकमध्ये. आणि त्यानंतर मग आता सुरुवात झाली साफसफाईला. तर मी साफसफाई करताना केव्हा किचनपासूनच करते, कारण किचनला ना थोडा वेळ लागतो. आता यावेळेस मला मुलं होती सोबत, म्हणजे वैष्णवी पण होती, भूषण पण होता, त्यामुळे काही त्रास जाणार नव्हता. नाहीतर मी एकटी असली ना तर मला बरोबर किचनलाच दोन दिवस लागते, कारण एक दिवस ट्राल्या आणि एक दिवस हे वरचं. कारण ट्राल्या काढून तिथले भांडे घासा, त्या लावा, बरोबर एक दिवस जातोच त्यामध्ये. कारण ट्राल्या कशा घासल्यानंतर सुकू द्यावं लागते त्यामुळे. तर यावेळेस मुलं मदतीला होते, त्यामुळे काही त्रास गेला नाही. परंतु आता बघा मी कशी साफसफाई केली आहे ते. तर पहिले छान वरचे गंज काढून टाकले आणि वरचा जे पोर्शन होता, जे गंज ठेवून जातो तो ना एवढा त्याच्यावर डस्ट बसला होता, म्हणजे चिकट असा काळं काळं की खूपच. तर यावेळेस ना मी मागच्या वेळेस जेव्हा साफसफाई केली ना त्यावेळेस ना मला त्यावर पेपर टाकायची आठवणच नाही राहिली, त्यामुळे तो वरचा भाग खूपच खराब झाला होता. तर आता तो पण घासावा लागणार आहे. आणि वरचे गंज पहिले काढून घेतले. आणि केव्हाही माहिती आहे का पूर्ण पसारा नाही काढायचा, पूर्ण भांड्याचा पसारा काढून समोर ठेवायचा नाही. एक एक खाण्यातले भांडे जेवढे घासायचे आपल्याला तेवढेच भांडे काढत जायचे आणि तेवढेच घासत जायचे. जर आपण एका वेळेस पूर्ण पसारा काढला तर ते कसं डोक्यावर असं ओझं असल्यासारखं वाटतं त्यामुळं. म्हणून मग मला जेवढे भांडे घासायचे होते, आणि भांडे मला घरातच घासायचे होते, काही भांडेवाल्या ताई येणार नव्हत्याच आणि आठ दहा दिवस झाले त्या काही येऊन राहिल्याच नाही आहे, त्यामुळे भांडे मलाच घासायचे होते. म्हणून मग मी काय केलं, जेवढे भांडे पहिले मला घासायचे तेवढेच भांडे काढत गेली आणि तेवढ्याच त्याच्यातलं सामान खाली करून पूर्ण तेवढेच भांडे घासत गेली. आणि त्यानंतर मग जे भांडे घासले ते छान अंगणामध्ये बाज टाकली आणि त्यावर मग ठेवत गेली. कारण कसं आहे, बाहेर ऊन होतं आज आणि देवाच्या कृपेने इतकं छान ऊन निघालं आज, नाहीतर दोन चार दिवस ना सारखं आबाळ आबाळ आणि पाऊस असंच होतं.
आणि खूप छान ऊन होतं. त्यामुळे मग मी काय केलं, जेवढे पण आपले माझं किराणा सामान होतं तेवढं काढलं छान भांड्यामध्ये आणि थोडंसं वर नेऊन ठेवलं मग उन्हामध्ये दाखवायसाठी. आणि पावसाळ्याचा किराणा ना केव्हाही जास्त भरायचा नाही, आपल्याला जेवढा महिनाभर पुरतो तेवढाच किराणा सामान भरायचं पावसाळ्याचं. नाहीतर अदरवाईज आजकाल कसं झालं, आपण मॉलमध्ये जातो आणि म दोन महिन्याचा सारखा किराणा एका वेळेस घेऊन येतो, कारण स्वस्तात पडतं म्हणून. परंतु तसं करायचंच नाही. जेवढं आपल्याला सामान लागतं महिनाभरापुरतं तेवढंच. खोबरं झालं, शेंगदाणे झालं, तुरीची डाळ झाली, याला ना लवकर मॉइश्चर पकडतं चण्याची डाळ पावसामुळे. आणि मग काय होतं, सोंडे किंवा किडे लागण्याची ना जास्त स शक्यता असते. चण्याच्या डाळी डाळीला वगैरे आहे ना घुबडं लागतात, ते काळेवाले किडे असतात की नाही, सोंड्याचा वेगळा प्रकार असतो एक, आणि त्याला पंख असते आणि खूप उडतात ते किडे, तसे पण लागतात. आणि खोबऱ्याला लवकर मॉइश्चर पकडून ते मग बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे किराणा सामान भरताना थोडा जपूनच भरावं. महिनाभर ना महिनाभर पुरेल इतकाच किराणा सामान भरायचं. त्यामुळे काय होईल, किराणा सामान पण खराब होणार नाही आणि आपल्या पैशाची पण बचत होईल. नाहीतर मग एका वेळेस जर आपण पूर्ण सामान आणलं आणि जर ते खराब झालं तर किती नुकसान आहे ना ते. कारण आजकाल कसं आहे, किराणा ना खूप महाग झाला आहे. आपला जो खाण्याचे पदार्थ आहे खूप महाग झाले आहे. तुरीची डाळ, चण्याची डाळ, खोबरं सगळ्याचेच रेट खूप वाढले आहे. त्यामुळे किराणा सामान भरताना थोडा जपून भरा, म्हणजे आपल्याला पण त्रास होणार नाही. म्हणजे उन्हात वाळत टाका, गाळून ठेवा असं होणार नाही. तर आणल्याबरोबर एकतर छान किराणा गाळून वाळू घालून नंतरच डब्यात भरावं. आणि जर आणल्याबरोबर असाच जर भरला तर ते पावसाळ्यात तर खराब होतोच होतो, कारण मॉइश्चर पकडतं त्यामुळे. तर आता मी छान जेवढे पण माझं सामान होतं तेवढं प्रत्येक भांड्यामध्ये अलग अलग काढून ठेवलं आणि त्यानंतर मग सगळे भांडे घासायला घेतले. पहिले स्टीलचे डबे घासून घेतले. पहिला जो मी काचेच्या अलमारीतले जे भांडे खाली केले पहिले ते अलमारीच पूर्ण अलमारीतले भांडे खाली केल्यानंतर तेवढे भांडे घासून घेतले आणि साईडचे जे काचावरचे भांडे होते तेवढे काढायचे होते आता मला. म्हणजे कसं आपल्याला त्रास होत नाही, जेवढे काढले तेवढेच घासायचे आणि तेवढेच नेऊन बाहेर सुकवायला ठेवायचे. आणि जर ऊन नसेल तर मग तेव्हाच्या तेव्हाच फडक्याने पुसून टाकायचे आणि सुकू द्यायचे. जर आपण ओलेच भांडे ठेवले तर पाणी निथळण्याला सुद्धा वेळ लागतो आणि मग भांडे लवकर सुकत नाही. म्हणून भांडे घासले की लगेचच कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचे आणि त्यानंतर मग सुकायला ठेवायचे. तर या पद्धतीने मी पूर्ण भांडे आता छान टोपल्यामध्ये ठेवले होते. पहिले काच पहिले स्टीलचे डबे घासून घेतले, त्यानंतर काचेचे घास घासले, मधातल्या याच्यामध्ये काचेचे होते पूर्ण भांडे आणि पुन्हा वर वरच्या पोर्शनमध्ये माझे स्टीलचे भांडे होते. म्हणून आता पूर्ण भांडे छान घासून घेतले आणि आता बास टाकलीच आहे मी अंगणामध्ये छान. आणि ऊन असल्यामुळे काय होतं, आज काय मला भांडे पुसावे लागले नाही, पूर्ण पाणी असंच उन्हानं सुकून गेलं. त्यामुळे आता पूर्ण भांडे छान घासून घेणार आहे आणि त्यानंतर मग वरच्या भिंती वगैरे सगळ्या किचनमधल्या पुसून घेतल्या आणि आता थोडं लिक्विड बनवणार आहे मी भिंती पुसायसाठी. तर चला मग आता पहिले मी हे भांडे उन्हामध्ये वाळत घालते आणि त्यानंतर मग भिंती पुसायला घेते.
आणि भिंती पुसायसाठी ना मी छान लिक्विड बनवला आहे. तर हे लिक्विड तुम्ही बनवून बघा, खूप छान निघतं. तर पहिले गरम पाणी घ्यायचं, त्यामध्ये शॅम्पूची पुडी टाकायची. कोणताही शॅम्पू वाप वापरला तरी पण चालेल. शॅम्पू टाकल्यानंतर मग त्यात थोडा निरमा टाकायचा. निरमा टाकल्यानंतर थोडं व्हिनेगर टाकायचं आणि व्हिनेगर टाकल्यानंतर मग त्यात पुन्हा खाण्याचा सोडा टाकायचा आणि छान फिरवून घ्यायचं. आणि जर खूपच काळं काळं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी ड्रेनिक्सची पुडी जरी टाकली तरी पण चालेल, परंतु ड्रेनिक्सची पुडी जर टाकली तर हँडग्लोव्ज घाला आणि नंतरच साफसफाई करा, नाहीतर मग थोडं जरी हाताला खरचटलं असेल तर ड्रेनिक्सच्या पुडीने हाताची आग होते आणि मग ती जखम वाढण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि जर ड्रेनिक्सची पुडी टाकली ना तर खूप छान निघतं, अगदी पूर्णपणे क्लीनच होऊन जातं बघा. तर मी यामध्ये ड्रेनिक्स टाकलं नाही आहे, तर जेव्हा भिंत पुसली तेव्हा मात्र ड्रेनिक्स टाकला आहे. तर आता ड्रेनिक्स टाकताना मी दाखवलं नाही. आणि हा बघा किती काळा काळा होता ना ते झाला आहे वरचं. मला यावेळेस ना वरती का मागच्या वेळेस जेव्हा मी साफसफाई केली ना तेव्हा वरती विसरून गेली मी कागद टाकायची. कागद किंवा प्लॅस्टिकची आपली चोंगडी असते की नाही, पॉलिथिन गव्हाची किंवा तांदळाची असते की नाही ती बॅग, पॉलिथिन बॅग, ती टाकली ना तरी पण एवढं काळं होत नाही. पण मागच्या वेळेस ना मी विसरून गेली, त्यामुळे बघा फक्त जे दोन गंज ठेवले होते तेवढा भाग छान आहे आणि ज्याच्यावर काहीच न टाकलं ते ना खूप काळं झालं. मग तिने ते लिक्विड टाकून छान पहिले थोडंसं मुरू दिलं आणि नंतर मग तार घासणीने छान थोडं हलक्या हाताने घासून टाकलं, तर पूर्णपणे क्लीन होऊन गेलं बघा, इतकं छान क्लीन झालं आहे. आणि जेव्हा भिंत पुसायची वेळ आली तेव्हा पण हे याच लिक्विडने पुसलं आहे भिंती पण, परंतु जि जिथे माझा गॅस आहे की नाही ठेवून तिथे तिथलाच जो भाग आहे वरचा वरचा तो ना खूप खराब झाला होता, कारण माझ्याकडे एकतर चिमणी पण नाही आणि ॲडजस्ट फॅन पण नाही आहे त्यामुळे. तर जेव्हा आपण भाजी फोडणी घालतो तेव्हा तो सगळं चिकट तेलकट त्या भिंतीवर जाऊन बसतं, त्यामुळे ना तो वरचा भाग खूप खराब झाला होता. तर तो पुसण्यासाठी फक्त मी ड्रेनिक्सची पुडी वापरली आहे, परंतु त्याचा थोडा त्रास वैष्णवीला झाला आहे. तर तिने ना छान पूर्ण वरचा पहिले पोर्शन पुसून दिला, त्यानंतर मग काचेच्या अलमाऱ्या पूर्ण पुसून टाकल्या आहे. आणि आता बघा साईडचे भांडे माझे घासायचेच आहे, फक्त इकडलेच भांडे घासून झाले. तर इकडले भांडे घासून झाल्यानंतर मग हे हा भाग सुकला की मग मी इकडले भांडे घासायला घेईल.
तर आता तिने छान भिंती पुसायला पण घेतल्या. तेवढ्यामध्ये मग आला भूषण. तर भूषण म्हणाला मी पण मदत करू लागतो. तर पहिले वैष्णवीने छान भिंत पुसायला घेतली आणि पूर्ण छान भिंत क्लीन करून टाकली इकडली. परंतु हे जे वरचं आहे खिडकीच्या वरचं ते काही निघेना, म्हणून मग थोडं पुन्हा अलग वाटीमध्ये मी तिला ड्रेनिक्सच्या पुडीचं पाणी बनवून दिलं आणि ते लावायला सांगितलं. तर त्याने ना एवढी भिंत छान चकाचक झाली की खूपच. परंतु हँडग्लोव्ज वापरा बरं, मी पुन्हा पुन्हा सांगते की हँडग्लोव्ज वापरल्याशिवाय ड्रेनिक्सच्या पुडीचा उपयोग करू नका. तर या पद्धतीने छान भिंत पुसून घेतल्यानंतर छान पुन्हा मग ड्रेनिक्सची पुडी वापरून पुन्हा भिंत छान घासून घेतली. आणि त्यानंतर मग मी आता या साईडचे पूर्ण भांडे काढून घेतले होते. तर हे पूर्ण भिंत पुसून झाल्यानंतर मग मी इकडले भांडे घासून घेतले आणि तोपर्यंत भूषणने तिकडल्या भिंती पुसल्या. आणि बघा जिथे जिथे बरोबर तेलकट झालं होतं ना तिथे तिथे ड्रेनिक्सच्या पुडीचं जेव्हा पाणी बनवलं आणि हातामध्ये पॉलिथिन घालून जेव्हा ते लावलं तिथे, तेव्हा बघा जसं लावलं ना तसंच पूर्ण काळं काळं आणि तेलकट पूर्णपणे निघून गेलं. आणि छान त्यानंतर मग पोशाने तिने पुसून टाकला आहे. तर बघा किती छान भिंत क्लीन झाली आहे ना, परंतु थोडी जपून वापरायला लागते ती, त्यामुळे नाहीतर मग हाताची आग होते. वैष्णवीने तिकडल्या भिंती पुसल्यानंतर मग इकडल्या भिंती भूषणने पुसून दिल्या मला. आणि त्यानंतर मग आता राहिल्या तर ट्राल्या. तर ट्राल्या पण ट्राल्यामध्ये पण भरपूर सामान आहे. ताटं वाट्या सगळे ग्लास त्या ट्राल्यामध्येच असते. त्या पण ट्राल्या मग काढून आता म्हटलं आता वरचं सगळं झालंच आहे, फक्त खालचंच राहिलं आहे. भांडे वगैरे सगळे घासून झाले होते. तर मग तिने मला ट्राल्या काढून दिल्या. आणि या ट्राल्यांना अशा बनवूच नका कुणाला जर बनवायच्या असेल तर. आता ना नवीन पद्धत निघाली आहे की ड्राय डायरेक्ट निघतात त्या बाहेर. या ट्राल्यांना काढायसाठी खूप त्रास होतो.
सगळे डबे वगैरे झाले आहे घासून, आता फक्त लावायचे आहे. आणि ट्राल्या पण घासून झाल्या खालच्या पूर्ण किचनच्या. तिथले पूर्ण भांडे पण घासून टाकले आता. म्हणजे भांडे आता वैष्णवी घासत आहे, मी ट्राल्या घासल्या पूर्ण. तिनं पूर्णपणे पुसून टाकलं हे पूर्ण भिंती वगैरे भूषणने आणि तिने वैष्णवीने पूर्ण पुसून टाकलं आहे. आणि आता लावायचे फक्त भांडे आणि थोडेसे भांडे घासायचे राहिले. बघा, ट्रॉल्या घासून झाल्या, एवढे भांडे पण घासून झाले होते आणि आता बाकीचे भांडे घासायचे होते. तर भांड्याचा पसारा बाहेर पडूनच होता, फक्त डबे घासून झाले होते. आणि जेवढे ट्राल्यामध्ये जे रोजचे भांडे होते घासूनच होते, परंतु कसं आहे पूर्ण <laughs> डीप क्लिनिंग म्हटलं तर मग घासलेले भांडे पण घासावेच लागतं. त्यामुळे मग मी पूर्ण भांड्याचा पसाराच काढून घेतला. जेवढे वापरातले भांडे होते जे घासलेले ते पण पूर्ण घासून टाकले छान. आणि त्यानंतर पूर्ण भांडे सुकायला ठेवले आणि आता करायची होती हॉलची क्लिनिंग. आता डब्बे कशा पूर्णपणे पाणी सुकल्यानंतरच मग ट्राल्यामध्ये लावायचे किंवा वरती लावायचे. तर मी म्हटलं आता बसायचं तर हॉल होऊन जाते आज, त्यामुळे मग हॉलचंही साफसफाई करून घ्यावं म्हटलं. म्हणून मग पहिले जे फुलं होते जेवढे तेवढे काढून घेतले, छान निरम्याचं पाणी केलं, थोडंसं आपलं जे सर्फ एक्सेल साबण असतं ते थोडं मिक्स केलं त्यामध्ये पाण्यामध्ये. आणि त्यानंतर मग एक शॅम्पूची पुडी टाकली आणि छान पूर्ण गुलदस्ते जेवढे होते तेवढे छान धुवून टाकले. फुलं वगैरे होते ते, काही शोची झाडं वगैरे ते सगळे धुवून टाकले, छान ते सुकायला ठेवले. आणि त्यानंतर मग हॉलची साफसफाई म्हणजे काही नाही, फक्त भिंती झाडणे आणि टी व्ही युनिट पुसणे एवढंच आहे. कारण आता त्या दिवशी पण जेव्हा खिडकी बदलवली, खिडकीची जेव्हा जाळी बदलवली होती तेव्हा पण सोफा समोर सरकवून पूर्ण साफ केलंच होतं मी. तसंही काही हॉलमध्ये जास्त पसारा नाहीच आहे, म्हणूनच मी हॉलमध्ये जास्त पसारा ठेवत नाही. कारण जेव्हा आपण साफसफाई करतो तेव्हा खूप त्रास होतो, नाहीतर सामान भरायला काही वेळ लागत नाही, परंतु जेव्हा आपण कोणतीही वस्तू म्हणजे साफसफाईसाठी घेतो तेव्हा खूप वेळ लागतो. आणि आता कसं आहे, वयोमानानुसार आपल्याच्याने होत नाही जास्त, आणि मुलं हाताशी पाहिजे, एकतर वरती चढा खाली उतरा हे होत नाही, त्यामुळे मग खूप त्रास होतो साफसफाई करताना. म्हणून घरात जेव्हा कोणतंही आपण सामान भरतो तेव्हा ना विचारपूर्वकच भरावं आणि शोचंही सामान घेताना विचार करूनच घ्यावं. त्यामुळे मी जास्त काही म मला एक तर पसारा आवडत नाही, त्यामुळे माझ्या हॉलमध्ये पण काही खूप जास्त शोचं सामान नाही आहे, एकदम मोकळा मोकळा हॉल आहे, म्हणजे साफसफाईला पण बरं पडतं. त्यामुळे मग आता पूर्ण छान झाडं वगैरे धुवून झाले होते. आणि आता वाजले होते साडेचार, कारण साडेचार वाजले आणि बुधवारचा दिवस, तर बुधवारचा दिवस हा असतो गजानन मंदिरमध्ये साफसफाई करण्याचा. तर माझ्या मैत्रिणीचा फोन आला, तर तुम्ही या म्हणे मंदिरात, म्हणजे दहा मिनिटांसाठी तरी या म्हणे. मला काही माहीत नव्हतं त्या <laughs> माझा वाढदिवस पुन्हा साजरा करणार आहे म्हणून, तर मी अशीच गेले, त्यांनी काही सांगितलंच नाही. तर मी म्हणजे माझी आंघोळ वगैरे मी सकाळीच केली होती, आंघोळ केल्याशिवाय काही साफसफाईला हात लावत नाही. तर म्हणून मग मी गेली मंदिरात. मी म्हटलं चला पाच मिनिटासाठी भा भेट देऊन येते बा म्हणून. पण तर त्यांनी छान मसाला भात करून आणला.
त्यांना मी काल बोलवलं नव्हतं, कारण भजनवाल्यासाठीच फक्त म्हणजे भजनच ठेवलं होतं. त्यांना पण काही सांगितलं नव्हतं का माझा वाढदिवस आहे म्हणून. परंतु जेव्हा त्यांना माझ्या मैत्रिणीचं दुसरीचं स्टेटस दिसलं तर त्या केकच घेऊन आल्या मग. नाहीतर फक्त नाश्ताच द्यायचा होता मला, माझा काही वाढदिवस करायचा नव्हता. परंतु त्यांनी केक आणला, त्यामुळे काय झालं, सगळ्यांना माहीत झालं की वाढदिवस होता म्हणून. म्हणून मग त्यांनी पण मसाला मसाला भात बनवून आणला, छान गुलदस्ता दिला, तिथे माझं स्वागत केलं आणि त्यानंतर मग मी आले घरी. घरी आल्यानंतर छान मग भिंती पुसून टाक म्हणजे सॉरी झाडून टाकल्या छान, टी व्ही युनिटचं ते पूर्ण पुसून टाकलं छान, काचं वगैरे आहे ते. आणि त्यानंतर मग भूषणने पूर्ण भिंती छान पुसून घेतल्या. तर तेच लिक्विड पुन्हा बनवलं डबल मी, गरम पाणी, त्यात निरमा थोडा, खायचा सोडा आणि यामध्ये टाकलं होतं बघा मी ड्रेनिक्सची पोळी टाकली होती यामध्ये. तर छान भिंती पुसून झाल्या आणि आता वाजले होते साडेआठ. तर आता लागली होती भूक. तर भुकेसमोर काही चालत नव्हतं माझं. तर मग काय करू म्हटलं, आता स्वयंपाकाला काय बनवायचं. एकतर वैष्णवी पण थकून, मी पण थकून आणि सगळेजण थकल्यानंतर स्वयंपाक बनवणार कोण. तर म्हटलं जाऊ दे, तू आराम कर. परंतु तिने कसं सगळं आपण जेव्हा वरती खाली चढतो ना ते मग खूप हातपाय भरून येतात आणि खूप अंग दुखतं. परंतु असं कसं आहे, कोणतंही काम आता हाताशी घेतलं तर ते पूर्ण करावंच लागतं. तर जाऊ दे म्हटलं आता. मग मी कुकर लावून घेतला वरण भाताचा आणि आता काहींना डाळ भात बनवते म्हटलं, परंतु यांना ना पोळ्या लागतेच लागते. तर माझे पूर्ण भांडे पुसेपर्यंत छान कुकर आता होतच आलं होतं. तर मी म्हटलं आता डाळ फोडणी देते आणि भातच सगळ्यांसाठी भात आणि डाळ बनवते म्हटलं. तर हे आले आणि म्हणाले की मी काही भात खात नाही, मला पोळ्याच पाहिजे. तर शेवटी ते आराम करत होती वैष्णवी, परंतु ती पुन्हा उठली, तिनेच मग वरण फोडणी दिलं आणि पोळ्या बनवल्या त्यांच्यासाठी. आणि ती बरं झालं तिने स्वयंपाक तरी बनवला म्हणून, फक्त मी कुकरच लावलं होतं. त्यानंतर मग मी पूर्ण डब्यामध्ये किराणा सामान जो छान गाळून वाळत घालायला ठेवला होता तो आणला. पूर्ण छान डबे भरून घेतले आणि सगळे डबे लावेपर्यंत बरोबर मला वाजले होते पावणे बारा. सगळं पुन्हा डब्बल आंघोळ होईपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला जरी पंधरा सोळा मिनिटाचा जरी दिसत असला तरी पण मी दहा वाजेपासून जे साफसफाईला लागले होते तर बरोबर मला पावणे बारा वाजले. आणि पूर्ण भांडे लावल्यानंतर पुन्हा छान मग मी आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर मग मी जेवण केलं. बरोबर बारा वाजले होते जेवण करायला बसले तर. आणि या पद्धतीने छान किचनची साफसफाई झाली होती. आणि आता फक्त राहिली होती हालचे पडदे, सोफ्याचे कवर आणि आता मागच्या ज्या रूम आहे त्या साफसफाई करायच्या राहिल्या होत्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.